सरकारने स्पष्ट केलंय त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कशा प्रकारे अर्ज करायचा आहे तसाच अर्ज भरा. जर नाही भरला तर तुमचा फॉर्म रद्द होऊ शकतो, अपात्र होऊ शकतो, बाद होऊ शकतो. तर त्या ठिकाणी सरकारने कुठली गाईडलाईन दिलेली, कुठली सिस्टीम दिलेली, कसा क्रम दिलेला आहे, सेम त्याच क्रमाने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सविस्तर त्या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, चला पाहण्या अगोदर चॅनलला नवीन असताना सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याची घंटी जे बेल आयकॉन दाबा आणि चॅनल आवडलं तर त्या ठिकाणी लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, आता या ठिकाणी पाहिलं असेल सरकारने स्पष्ट केले, संपूर्ण गाईडलाईन दिली सरकारने. त्या ठिकाणी कसा फॉर्म भरायचा सेम तसाच फॉर्म भरायचा आहे. आपल्या मनाने कशा प्रकारे फॉर्म भरायचा नाही ते पाहूया की त्या ठिकाणी सरकारने कशा प्रकारे आपल्याला फॉर्म भरायचं स्पष्ट केलेलं आहे सविस्तर. ठीक आहे, चला तर बघूया. ठीक आहे, इथे बघा सरकारने फर्स्ट डिटेल तुम्हाला दिले की कशा प्रकारे फॉर्म भरायचा तरच तुमचा फॉर्म त्या ठिकाणी रद्द होणार नाही. इथे बघा आलेला फॉर्म सरकारने दिलेला. नंबर 1, पहिला स्टार्ट पासून घेऊया, 1 नंबर पासून आपण तिथं घेऊया. 1 नंबर बघा, महाराष्ट्र शासन दिसतंय तुम्हाला इथं, महाराष्ट्र शासन दिसतंय. ठीक आहे, थोडस त्याला वर घेऊया. हे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज प्रक्रिया कशी करायची त्या संदर्भात दिलेला आहे आणि कोणी दिलंय, स्वतः महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे. गाईडलाईन कशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा. ठीक आहे, एक एक वन बाय वन त्या ठिकाणी आपण पाहूया सर्व डिटेल बघा. त्याच्यानंतर पुढचं बघा 2 नंबर, 1 नंबरचं हे पेज आहे. ऑनलाईन जायचं तुम्हाला प्ले स्टोअर, तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असणार आहे. अशा प्रकारे प्ले स्टोअर आहे तुमच्या मोबाईलमध्ये सेम. या प्ले स्टोअर मध्ये तुम्हाला जायचंय. हे जे दिसतं आयकॉन या ठिकाणी गेल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन तुम्हाला अर्ज तसंच अर्जाची माहिती भरून घेण्यासाठी नारी शक्ती दूत नावाचं ऍप आहे. हे ऍप्लिकेशन तुम्हाला मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. ऍप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर जिथं मी दिलंय बाण, त्या बाणवर क्लिक करायचं, प्ले स्टोअर आहे. ते प्ले स्टोअर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं. वर जे निळ्या पट्टीत दिसतंय इथे तुम्हाला टाकायचं नारी शक्ती दूत. ठीक आहे, हा इथे बघा प्ले स्टोअर सांगितलं, इथं जे इन्स्टॉल नावाचं बटन दिसतंय त्या बटनवर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर ते इन्स्टॉल होईल. त्याच्यानंतर दुसरं काय करायचंय, इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन नावाचं असं हा जो बाण दाखवलाय सेम या बाणला क्लिक करायचंय तुम्हाला. ओपन होऊन जाईल तुमच्या मोबाईलमध्ये.
त्याच्यानंतर ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक इमेज दिसेल. दिसते इमेज, बचतीला आता प्रगतीची जोड, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान. इथे ओपन पर्यायावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला अभियान हे ऍप्लिकेशन उघडले आणि तुमची स्क्रीन अशी दिसेल, सेम तुम्हाला जशी बाजूला दाखवेल सेम. आता या ठिकाणी बघा तुमच्या स्क्रीनवर अशा प्रकारे एक दिसेल आयकॉन. काय आहे, स्क्रीनवर असा मेसेज आला, व्हाईल युजिंग the app वर क्लिक करायचं. इथं दिसतंय तुम्हाला व्हाईल युजिंग the app, त्याच्यावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढची जी इमेज आहे अशा प्रकारे दिसेल. नारी शक्ती दूत या ऍप मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला योजनाची माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या कामाची माहिती ही लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला त्यानुसार योजनेचा लाभ मिळेल. डन नावाचं जे बटन आहे तिथं चौकट केलेली आहे, त्या चौकटीला तुम्हाला क्लिक करायचंय. डन नावाचं जे बटन आहे त्या बटनवर, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे, स्क्रीन अशा प्रकारे ओपन होईल. पुन्हा त्या ठिकाणी नारी शक्ती दूत या ऍप मध्ये आपलं स्वागत आहे. स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी जो तुम्हाला बाण दिलाय, ज्याला एक ब्ल्यू याने चौकटीत दाखवलं, त्या बाणावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारे एक येईल, काय, लॉग इन. त्या लॉग इन वर बघा इंटर मोबाईल नंबर, म्हणजे तिथे तुमचा मोबाईल नंबर त्या ऍप्लिकेशन मध्ये टाकायचा आहे. मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असलेला नमूद करा. बघा जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे तोच मोबाईल नंबर तिथं तुम्हाला टाकायचा आहे सर्वांना, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऍक्सेप्ट टर्म आणि कंडिशन जो डबका दिलेला आहे छोटासा, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन नावाचे बटन क्लिक करा. मग खाली कंडिशन दिलेलं आहे, तर मराठीमध्ये स्वीकार आणि नकार अशा दोन असेल तिथं, तर स्वीकारावर तुम्हाला क्लिक करायचंय. जो बाण दाखवलाय सेम त्या ठिकाणी स्वीकारावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक OTP विचारेल. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक OTP येईल. अटी व शर्ती मंजूर केल्यानंतर मोबाईलवर प्राप्त झालेला जो OTP आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. 4 अंकाचा एक OTP तुमच्या मोबाईलवर येईल, तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येईल. प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचं प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचं प्रोफाईल अपडेट करा. मग इथं निळ्या याच्यामध्ये दिलंय खाली बघा, आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचंय. त्या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला क्लिक करायचंय. ओके, क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये स्क्रीन ओपन होऊन जाईल, सेम अशा प्रकारे. या स्क्रीनमध्ये पहिलं काय बघा, प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार नमूद करायचा आहे. तर इथं पूर्ण नाव टाकायचं तुमचं, समजा एखाद्याचं पूर्ण नाव असेल, जे काय असेल ते पूर्ण नाव टाकायचं. ईमेल ID तुमचा त्या ठिकाणी टाकायचा. त्याच्यानंतर जिल्हा टाकायचा, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातल्या, तालुका टाकायचा, तुमचा तालुका कुठला आहे, ठीक आहे. आणि तिथं नारी शक्तीचा प्रकार टाकायचा, कुठला प्रकार आहे.
मग सामान्य महिला, तुम्ही जर स्वतः फॉर्म भरत असाल तर तिथं सामान्य महिला करायचंय आणि अपडेट करा करायचं. त्याच्यानंतर बघा नारी शक्तीचा प्रकार इथं दाखवलं तुम्हाला खाली, नारी शक्तीचा प्रकार कुठला इथं बघा दिसतंय का बाण, नारी शक्तीचा प्रकार. तिथे तुम्हाला अशा प्रकारे प्रकार विचारतील. नारी शक्ती, सामान्य महिला, समूह संशोधन व्यक्ती. आता हे कुठले, हे कोणते प्रकार आहेत? तुम्ही जर कोणाकडून फॉर्म भरून घेत असाल तर त्यांचे प्रकार आहेत ते. समजा तुम्ही त्या ठिकाणी एखाद्या समूह संस्थान व्यक्तीकडून फॉर्म भरून घेत असाल, तुम्ही बचत गटाच्या अध्यक्षाकडून फॉर्म भरून घेत असाल, तुम्ही बचत गटाच्या सचिवाकडून फॉर्म भरून घेत असाल, तुम्ही बचत गटाच्या सदस्याकडून फॉर्म भरून घेत असाल, तुम्ही गृहिणीकडून फॉर्म किंवा तुम्ही अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस त्यांच्याकडून फॉर्म भरून घेत असाल, तुम्ही ग्रामसेवककडून, हे त्यांच्यासाठी आहे. तर तुम्ही स्वतः फॉर्म भरताय मग सामान्य महिला करायचं. एक नंबरचं जे ऑप्शन इथं हे जे सामान्य महिला, हे तुम्ही सामान्य महिला करायचं. त्याच्यानंतर बघा पुढचं ते केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला मोबाईलवर दिसेल. सेम तुमच्या मोबाईलवर असं दिसेल. नाव तुमचं जे आहे ते, तुमचा ईमेल ID जो असेल तो, तुमचा मोबाईल नंबर दिसेल, तुमचा कुठला जिल्हा आहे, बीड, जालना जे काय असेल तो, परभणी जे काय असेल तो, तालुका कुठला आहे तो दिसेल. आणि तुम्ही फॉर्म भरलाय, अंगणवाडी सेविकाकडून फॉर्म भरून घेतलेला आहे असं दिसेल, किंवा स्वतः जर भरला असेल तर सामान्य महिला तिथं दिसेल. प्रोफाईल अपडेट करा, माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेम अशा प्रकारे तुमचं मोबाईलवरती संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी येईल. ठीक आहे, एक सेकंड बघा इथे, एक सेकंड. सेम अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. त्याच्यानंतरची प्रोसेस बघा. ठीक आहे, त्यानंतर पुढचं जर पाहिलं तर सेम तुम्हाला पुढचं असं दिसेल. बघा, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान, 1 कोटी महिलांना शासकीय योजना थेट लाभ. तर इथं बघा हा जो बाण दिलाय, अर्ज भरण्यासाठी योजनेविषयी जाणून घेण्यात तसेच हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी इथं क्लिक करा. हमीपत्र कुठं, इथं बघा दिसतंय का, हे बाण जो दाखवला इथं योजना, इथं तुम्हाला क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर पुढचं तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होऊन जाईल. सेम हे पेज ओपन होईल. इथं तुम्हाला हमीपत्र जे दिलंय हे हमीपत्र डाउनलोड करायचं. बघा, अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी किंवा आधी खालील कागदपत्र तयार ठेवावेत. कुठले कागदपत्र? तुमच्याकडे एक आधार कार्ड असो एक नंबर, बँकेची माहिती म्हणजे बँकेची पासबुक आहे त्याची प्रिंट असावं, बँकेची पूर्ण माहिती, बँकेचं नाव काय आहे, बँकेचं त्या ठिकाणी IFSC code आहे काय आहे ती संपूर्ण डिटेल माहिती असावं, जन्म प्रमाणपत्र किंवा हे नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा आदिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. त्याच्यानंतर जर तुम्ही महिला परराज्यात दुसऱ्या राज्यात तुमचा जन्म झाला असेल तर महाराष्ट्र राज्यातील रहिवासीचे लग्न झालेलं असेल, तुमचा नवरा आहे त्या नवऱ्याचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असावे, रहिवासी पुरावा असावा, उत्पन्न दाखला असावा. ठीक आहे, आता 3 नंबरचं बघा, उत्पन्नाचा दाखला. आता हा जर नसेल तर तुमच्याकडे पिवळं किंवा त्या ठिकाणी केशरी राशन कार्ड असावं. त्याच्यानंतर तुमच्याकडे एक स्वाक्षरी केलेलं हमीपत्र असावं आणि हमीपत्राची कॉपी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचंय. इथं दिसतंय का हमीपत्र डाउनलोड करा, त्या ठिकाणी डाउनलोड. योजनेसाठी लागणारे कागदपत्र जाणून घेतल्यानंतर अर्ज करण्यास नारी शक्ती दूत ॲप.
तिथं क्लिक करायचं. इथं दिसतंय का नारी शक्ती दूत ॲप, इथं तुम्हाला त्यानंतर क्लिक करायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडे दुसरं जे सरफेस आहे किंवा मोबाईलवर पेज अशा प्रकारे ओपन होईल. सेम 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 जे पेज आहे याच प्रकारे तुमच्या मोबाईलवर पेज ओपन होऊन जाईल. बघा दिसतंय, इथं दिसतंय का तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ह्या इथं तुम्हाला क्लिक करायचंय. दिसतंय हा बाण दाखवला, इथं तुम्हाला क्लिक करायचंय. तुमच्याकडे नंतर तिथं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक फॉर्म ओपन होऊन जाईल. सेम इथं बघा, अटी शर्ती स्वीकार केल्यावर अप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. जसं मी तुम्हाला मोबाईल दाखवलाय हा सेम तुमच्या मोबाईलवर दिसेल. मग इथं तुम्हाला काय करायचंय, महिलेचं संपूर्ण नाव लिहायचंय. महिलेचं संपूर्ण नाव जे आधार कार्डवर आहे ते, तुमच्या आधार कार्डवर समजा एक नाव आहे, ठीक आहे, नाव आहे तुमच्या आधार कार्डवर श्रेया, ठीक आहे, श्री, आणि तुमचं जे काय आडनाव असेल ते अ ब क इथं लिहायचं. इथं बघा पतीचे किंवा वडिलाचं नाव जे काय असेल ते लिहायचं. इथं संपूर्ण नाव लिहायचं महिलेचं संपूर्ण नाव. मग इथं तुमचं पतीचं जे नाव असेल ते इथं लिहायचं, पतीचं रामा श्यामा गामा जे काय असेल ते. जन्मदिनांक, इथं पतीचा जन्मदिनांक लिहायचा, जन्मतारीख तुमची लिहायची. इथं पतीची जन्मतारीख लिहायची नाही, तुमची जन्मतारीख इथं लिहायची. ठीक आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, पत्ता कोणता लिहायचा आहे, जो सध्या रनिंग पत्ता आहे तुमचा. तुम्ही खेडेगावात राहत असेल तर तुमचं मुक्काम गाव कुठला आहे, तुमचा पोस्ट कुठला आहे, तुमचा तालुका कुठला आहे, जिल्हा, ते संपूर्ण तिथं लिहायचं. त्याच्यानंतर मग इथं तुम्हाला लिहायचं तुमचा जिल्हा कुठला आहे, तुमचा बीड जिल्हा असेल, ठीक आहे, तर बीड लिहायचं. परभणी असेल परभणी, छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर, पुणे पुणे, मुंबई, जो कुठला असेल तो, नागपूर नागपूर. ठीक आहे. इथं तुमचं गाव शहर जे असेल, खेडेगाव असेल त्या गावाचं नाव लिहायचंय. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरला तिथं ग्रामपंचायत नगरपंचायत आहे का नगरपालिका आहे तर इथे लिहायचं. त्याच्यानंतर तुमचा पिनकोड जो कुठला असेल तो पिनकोड इथं 43101 संभाजीनगरचा तुमचा जो आहे तो 6 अंकाचा पिनकोड इथे लिहायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा जे तुमच्या मोबाईलवर पेज ओपन होईल तो या प्रकारे पेज ओपन होईल. बघा नवीन पेज अशा प्रकारे ओपन होईल. तिथं तुम्हाला काय लिहायचंय, अर्जदारा बघा अर्जदाराने नाव भरल्यानंतर जन्मतारीख भरण्यात यावी, त्यासाठी जन्म दिनांक निवडा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं. ठीक आहे, आपण संपूर्ण डिटेल घेतलं. आता वन बाय वन तुम्हाला त्या ठिकाणी पतीचं नाव लिहिलं की जन्मतारीख लिहायची. त्याच्यानंतर बघा जन्मतारीख तुम्हाला लिहिण्यासाठी इथं ऑलरेडी कॅलेंडर दिलेलं आहे संपूर्ण, जी काय आहे तुमची जन्मतारीख करायची, ओकेच्या बटनवर तुम्हाला क्लिक करायची. संपूर्ण डिटेल वन बाय वन संपूर्ण एक एक शब्द सांगतो. बघा इथं काय दिलंय, जन्म दिनांक दिलाय इथं, तर इथं तुमचं वय 21 ते 65 वर्षापर्यंतच आहे. 21 ते 65 वर्ष, 21 पेक्षा कमी 20 वर्ष असेल तर सुद्धा फॉर्म तुमचा अपलोड होणार नाही, आणि 65 वर्षापेक्षा जास्त जर असेल तरी सुद्धा तुमचा फॉर्म त्या ठिकाणी येणार नाही. असं लाल पट्टीमध्ये येईल तुम्हाला. बघा बघा, ही योजना फक्त 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी आहे. जर महिलांचे वय 21 वर्षापेक्षा कमी आणि 65 वर्षापेक्षा जास्त असेल तर ते लागू होणार नाही, त्यामुळे ते पुढील फॉर्मवर प्रक्रिया करू शकत नाही, असं डायरेक्ट लाल शाहीने तुम्हाला दिसले. त्यानंतर बघा, असा मेसेज अर्ज भरू नये असं जर तुम्हाला दिसत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरायचा नाही. मग काय करायचं, इथं बघा, इथे सेम दिलं तुम्हाला. जन्मतारीख भरल्यानंतरची प्रोसेस जी आहे ते वन बाय वन एक एक पेज पेज सांगतो तुम्हाला, एकही तुमचा त्या ठिकाणी फॉर्म अपात्र होणार नाही. सेम या प्रकारे माहिती तुम्हाला भरायची. काय माहिती भरायची तर बघा, इथं तुम्हाला जन्मतारीख भरल्यानंतर अर्जदाराचा रहिवासी भरायचा. ठीक आहे, रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून जिल्हा निवडायचा. तुम्हाला जिल्हा जो असेल तो तुमचं गाव जे असेल बघा. त्यानंतर बघा, जिल्हा निवडल्यानंतर तुमचं गाव खाली दिलंय संपूर्ण. ठीक आहे, इथं तुमचं गाव निवडायचंय, ग्रामपंचायत पिनकोड जो असेल तो टाकायचा सेम. त्याच्यानंतर इथं बघा मोबाईल क्रमांक टाकायचा. इथं तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो 95 जो तुमचा असेल तो 10 अंकी. ठीक आहे, अर्जदाराचा मोबाईल नंबर कोणता टाकायचा, जो आधार कार्डला लिंक आहे तोच मोबाईल नंबर टाकायचा. इथं आधार क्रमांक तुमचा जो आहे तो आधार क्रमांक टाकायचा आहे. बघा, हे महत्वाचं, हे खूप महत्वाचं आहे, इथं तुम्ही अपात्र होऊ शकता. बघा, शासनाच्या इतर विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का? ठीक आहे, एखादी योजना तुम्ही लाभ घेत असाल तर हो म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर विभागनीय योजना, वैवाहिक स्थिती तुमची कुठली आहे, लग्न झालेलं आहे काय आहे, तर ते त्या ठिकाणी नमूद करायचे. महिलांचा जन्म जर परराज्यात झाला असेल अथवा नाही निवडावे. बघा इथं दिले का महिलांचा जन्म परप्रांतीय झाला आहे की नाही, इथं सर्वांसाठीच आहे ते. बघा इथं तुमचा जर महाराष्ट्रात जन्म असेल तर नाही लिहायचं, परप्रांतात झालाय का तुमचा तर नाही असं ऑप्शन आहे, तिथं क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथं बघा अर्जदारांनी पुढची प्रोसेस, पुढचं ते भरल्यानंतर अशा प्रकारे तुमच्याकडे एक पेज ओपन होईल. Okay, welcome welcome, thank you म्हणताय, welcome. Self assisted letter कसं लिहायचं आहे सांगतो, ठीक आहे. काय म्हणताय, चला अजय घेतो तुमची कमेंट. इथं बघा, इथं दिसतंय का तुम्हाला बँकेचं जे आहे अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील पूर्ण लिहायचं. इथं बँकेचं नाव लिहायचं, बँकेचं पूर्ण नाव. इथं बँक कोणाच्या नावाने बँक अकाउंट आहे त्या व्यक्तीचं नाव इथं लिहायचं, रामा सोमा गोमे जे काय असेल ते. इथं तुमचा अकाउंट नंबर लिहायचा, खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर, काय अकाउंट नंबर तुम्हाला लिहायचा. इथं बँकेचा IFSC code लिहायचा.
त्याच्यानंतर खाली बघा, इथं दिसतंय का, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा. इथं हो किंवा नाही लिहायचं. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, महत्वाचं इथं लिहायचंय हो किंवा नाही. आणि जोडा, पहिले आधार कार्ड जोडा म्हणजे फॉर्म अपात्र होणार नाही. महत्वाचं आधार लिंक असणं गरजेचं आहे. आता इथं बघा कुठले डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायची, खालील सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहे. आधार कार्डाचा पहिला आणि शेवटचा फोटो अपलोड करावा. तुमच्याकडे आधार कार्ड आहे, आधार कार्डचं पहिलं ही समोरची बाजू, आधार कार्डची समोरची बाजू आणि त्यानंतर आधार कार्डची मागची बाजू, दोन्ही त्या ठिकाणी एक PDF तयार करायची आणि तुम्हाला ती अपलोड करायची. इथं बघा तीन ऑप्शन आहे. एक आदिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र नसेल तुमच्याकडे तर तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र, हे सुद्धा नसेल तर शाळा सोडलेला दाखला म्हणजे ज्याला आपण TC म्हणतो ती जोडायची, अपलोड करायची. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, जर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर पिवळ्या रंगाचं तुमच्याकडे असलेलं राशन कार्ड किंवा रेशन कार्ड, किंवा ते जर नसेल तर त्या ठिकाणी केशरी रंगाचं तुमच्याकडे असलेलं रेशन कार्ड हे अपलोड करायचं. कुठलंही पिवळं करा किंवा केशरी करा. त्याच्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, जे हमीपत्र आज नवीन पुन्हा आलेले ते नवीन हमीपत्र घ्या, जे मी आपलं गोविंद नवल सर नावाचं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर दिलेलं आहे. बँक त्याची लिंक कुठे आहे त्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. बँकेचं पासबुक बघा, अर्जदाराचं बँक पासबुक अपलोड करावे अनिवार्य नाही. बँकेचं पासबुक अपलोड करायचं त्या ठिकाणी अनिवार्य नाही म्हणते. इथं नवीन अपडेट आलेली आहे बघा, म्हणजे बँकेचं पासबुक इथं दिलंय ना, तर इथं आता नवीन अपडेट आली की तुमचं बँकेचं पासबुक अपलोड करायची तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही म्हणून सांगितलं त्यांनी, डायरेक्ट अपलोड करू नका. सूट दिलेली डॉक्युमेंट मध्ये कुठल्या बँकेचं पासबुक, अर्जदाराचं बँक पासबुक अपलोड करावे तिथं अनिवार्य नाही म्हणजे हे कंपल्सरी नाही. तुमच्याकडे असेल तर अपलोड करा, नसेल तर अपलोड करू नका. नवीन अपडेट त्या ठिकाणी दिलेली आहे गव्हर्नमेंटने. महिलेचा जन्म जर परराज्यातील असल्यास पतीचं कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचंय. आणि इथं बघा दिसतंय का, अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा, इथं बघा कॅप्चर करायचा फोटो, आणि इथं हे जे टिक मार्क या टिक आक्षेप हमीपत्र. त्याच्यानंतर बघा हे केल्यानंतर पुढचं जे पेज आहे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर क्लिक होऊन जाईल. खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावे हे दाखवले. इथं बघा हे जे दिसतंय ना निळ्या, जे तुम्हाला सांगितलं मी, कागदपत्रे अपलोड केल्यानंतर ऍक्सेप्ट हमीपत्र च्या बाजूने चौकोनी रकान्यावर हे जे दिसतंय ना टिक मार्क केलं मी, इथं तुम्हाला त्या ठिकाणी टिक मार्क करायचं आहे. आणि माहिती दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्या संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करा. इथं बघा माहिती जतन करा हे जे टॅब दिसतंय इथे तुम्हाला प्रेस करायचंय. प्रेस केल्यानंतर दुसरं तुमच्याकडे पेज अशा प्रकारे ओपन होईल, हे तुमच्याकडे येईल असं अर्जदाराचं हमीपत्र. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न बघा, हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करायचं.
हे बघ, संपूर्ण त्या ठिकाणी वाचायचे व्यवस्थित, असे त्या ठिकाणी रकाने आहेत, त्याला क्लिक करायचं आणि स्वीकारावं हे जे दिसतंय स्वीकारायच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारे पुढचं पेज आहे ते ओपन होऊन जाईल. बघा, आता इथं तुम्ही भरलेली माहिती, अर्जाचा तपशील बघा, भरलेली माहिती कन्फर्म करा. तुम्ही भरलेली माहिती बरोबर आहे का चेक करायची. एकदा कन्फर्म केलं, सर पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना यस करायचं आहे का? तुम्ही जर लाभ घेत असाल तर यस करा, लाभ घेत असेल तर यस करा. ऑलरेडी त्यांच्याकडे नंबर असतो, त्यांना कळतं ऑनलाईन फॉर्म भरल्यावर कोणकोणत्या योजनेचा लाभ भेटताय, तर करा, अपात्र होणार नाही तिथं. तुम्ही जर PM किसान योजनेचा लाभ घेत असेल, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी PM किसान वर्षाला 6000 रुपये येत असतील, तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र होणार का? तर अपात्र होणार नाहीत. बघा, अपात्र तुम्ही होणार नाहीत, लक्षात असू द्या. कारण त्यांनी काय म्हटलंय, महिन्याला 1500 रुपये एखाद्या योजनेतून तुम्हाला भेटत असतील, महिन्याला 1500 रुपये, तरच तुम्ही अपात्र आहे. इथं तुम्हाला महिन्याला 1500 भेटतायत का रे? 4 महिन्यात तुम्हाला 2000 रुपये देतात, 4 महिन्यात 2000 रुपये देतात तुम्हाला, महिन्याला 1500 झाले का ते? नाही. यस करा, तुम्ही अपात्र होणार नाही, काळजी करू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जाचा पत्ता आणि इतर माहिती जी तुम्ही भरली, जिल्हा भरलाय, तालुका भरलाय, गाव शहर भरलाय, ग्रामपंचायत नगर जे भरले ते, पिनकोड, तुमचा पत्ता, मोबाईल नंबर, जात प्रवर्ग कुठले ते, आधार क्रमांक तुमचा, शासनाच्या इतर विभागात तुम्ही राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? नाही. ठीक आहे, नसेल घेत तर नाही करायचं, घेत असेल तर हो म्हणायचे. विभाग न्याय योजना, महिला व बालविकास मंत्रालय योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, विवाहित स्थिती तुम्ही विवाहित आहात, अशा प्रकारे तुम्ही जो भरलेला फॉर्म आहे असं तुम्हाला मोबाईलवर दिसेल. मग त्या ठिकाणी बघा, अर्ज भरल्यानंतर कागदपत्र अपलोड केल्यानंतर भरलेला अर्जाचा जो प्रिव्ह्यू आहे, म्हणजे फॉर्म कसा भरला आहे तुम्हाला पाहता येईल, आणि भरलेली माहिती योग्य असल्यास फॉर्म सबमिट करायचा. आता हे तुम्ही सर्व भरलंय, तुम्हाला वाटतं मी जे भरलं हे करेक्ट आहे, बरोबर आहे, सगळं वाचलं व्यवस्थित, मग तुम्हाला काय करायचंय, फॉर्म सबमिट करा. हे निळ्या याच्यामध्ये दिसेल तुम्हाला हिरव्यामध्ये, तर त्याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे दुसरं जे पेज आहे अशा प्रकारे एक ओपन होऊन जाईल. बघा इथं दिसतंय, अशा प्रकारे तुमच्याकडे पेज ओपन होईल. माहिती जतन केल्यानंतर अप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेला अर्ज बटनावर क्लिक करा. बघा होमवर यायचं इथं, आणि होमवर आल्यानंतर या इथं असं तुम्हाला ऑप्शन दिसेल, यापूर्वी केलेले अर्ज दिसतंय का हे, याच्यावर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पुढचं जे पेज आहे अशा प्रकारे ओपन होऊन जाईल. धन्यवाद म्हणून तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. ठीक आहे, तुम्हाला मोबाईलवर SMS त्या ठिकाणी येऊन जाईल. सेल्फ अटेस्टेड ते त्या ठिकाणी बघा, हमीपत्र जे पाहिजे तुम्हाला ते ऑलरेडी दिले, आणि सेल्फ अटेस्टेड देण्याची काय गरज काय त्या ठिकाणी, सेल्फ अटेस्टेडची गरजच नाही त्या ठिकाणी. डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत.
ठीक आहे, इथं धन्यवाद आलं. समजा तुमचा फॉर्म सबमिट झाला, तुमच्या मोबाईलला एक SMS येऊन जाईल, तर त्यावेळेस समजायचं तुम्ही तुमचा फॉर्म त्या ठिकाणी काय झालेला आहे, अपलोड व्यवस्थितरित्या झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्वतः सरकारने गाईडलाईन दिलेली आहे. या PDF च्या माध्यमातून ही जी गाईडलाईन आहे या गाईडलाईन मध्ये फॉर्म कसा तुम्हाला भरायचा आहे डिटेल दिले, एक वन बाय वन दिलेला आहे, त्यामुळे चुका कुठलीच त्या ठिकाणी करू नका. ठीक आहे, आणि तुमचे जे सहकार्य आहेत सर्वांना हा फॉर्म त्या ठिकाणी शेअर करा. आता कुठे फॉर्म मिळेल तुम्हाला हा, तर हा आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे ज्याचं नाव आहे गोविंद नवल सर, टेलिग्रामला जा, तिथं तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, चला थांबतोय. सर्वजण लाईक करून द्या, एकदा लाईक करायला तुम्हाला काय, ओके लाईक करून द्या, सर्वजण लाईक करून द्या, आवडलं तर लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, नक्की त्या ठिकाणी शेअर करा. ठीक आहे, कारण ही समस्या तुमच्या एकल्याची नाही, अनेक जणांची आहे. फॉर्म भरलाय मोबाईलवर, गावातल्या कोणाकोणतरी फॉर्म भरून घेतलाय, त्यात खूप चुका झाल्या. आता एकदा तुमच्या फॉर्म मध्ये चूक झाली तर ती तुम्हाला पुन्हा दुरुस्त करता येत नाही, लक्षात असू द्या. एकदा फॉर्मवर चूक झाली दुरुस्त करता येत नाही. तुमचा फॉर्म ज्यावेळेस नवीन त्या ठिकाणी फॉर्म दुरुस्ती असेल, पूर्ण सर्वांचे फॉर्म भरल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी दुरुस्ती करू शकता. त्यामुळे फॉर्म भरण्याची गडबड करू नका. पेंडिंग दाखवत आहे बघा, पेंडिंग दाखवत आहे तर त्या ठिकाणी तुमचं ऍप आहे, रोज नवीन नवीन ऍप मध्ये अपडेट येत आहे, त्यामुळे तुमचं ऍप एकदा अपडेट करून घ्या. रेशन कार्ड नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्न काढायचंय रे, किंग स्टार वाले उत्पन्न काढायचं. रेशन कार्ड नसेल तुमच्याकडे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. पेंडिंग दाखवत असेल तर परत नका भरू, एकदा तुमचं ऍप आहे अपडेट करा किंवा ऍप अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करा. अर्जाची स्थिती दाखवते येऊन त्या ठिकाणी. ठीक आहे, आणि सर्वांना शेअर नक्की करा त्या ठिकाणी. ठीक आहे, चला थांबतोय.